अमरावती विमानतळाच्या मर्यादित सेवेमुळे संतप्त झालेल्या अमरावतीच्या नागरिकांनी आता थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात धडक दिली आहे महानगर यात्री संघाने वीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केले असून अमरावतीहून प्रमुख शहरांसाठी विमान सेवा वाढविण्याची मागणी केली जात आहे त्यांनी इशारा दिला आहे की जर महिन्याभरात या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पश्चिम विदर्भात मोठे जन आंदोलन छेडले जाईल महानगर यात्री संघाचे अध्यक्ष अनिल तरडेजा यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेला या परिस्थितीसाठी हेठ जबाबदार धरले आहे अमरावती विमानतळ सुरू झाल्याने अमरावती आणि आसपासच्या परिसरातील लोकांच्या आशा वाढल्या होत्या मात्र या विमानतळावर सध्या फक्त मर्यादित विमान सेवा उपलब्ध आहे महानगर यात्री संघाने केलेल्या आरोपांनुसार अमरावती विमानतळ हे फक्त नावापुरतेच सुरू आहे येथे मुंबईकरिता जरी विमानसेवा सुरू झाली असली तरी तिची संख्या आणि वारंवारता खूपच कमी आहे संघाचे म्हणणे आहे की नागपूरला विमान प्रवास करण्याकरिता वृद्ध रुग्ण व्यापारी आणि इतर सामान्य नागरिकांना खूप गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे यामुळे अमरावतीला एक महत्वाचे प्रादेशिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी विमानसेवा वाढवणे अत्यंत आवश्यक आहे या मागणी पत्रात अमरावतीहून मुंबईसह अहमदाबाद सुरत कोलकाता नवी दिल्ली बेंगळूर हैदराबाद आणि पुणे या प्रमुख शहरांसाठी विमान उडाणे सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे यासोबतच प्रवाशांची संख्या दुप्पट करण्याकरिता रात्रीच्या वेळी लँडिंग सुविधा पुरवून अधिक विमानसेवा सुरू करण्याची विनंतीही करण्यात आली आहे या मागण्या मान्य न झाल्यास पश्चिम विदर्भात मोठा बंद पुकारला जाईल असा इशारा महानगर यात्रे संघाने दिला आहे विमानतळ नाम का चल रहा है अचानक पाच मिनिट पहिले कॅन्सल फ्लाइट आहे काही आदमी को बारा बजे का फ्लाइटे चे उनका फ्लाइट कैंसिल कर दिया बम्बई जाने का वो कैसे जाएंगे कितना उनका नुकसान हुआ इसी प्रकार रोज़ का एंड टाइम पे फ्लाइट कैंसिल ये कौन सा तरीका है और इसको लाइट सर्विस किया जाए यहाँ से कलकत्ता मुंबई बेंगलोर दिल्ली कई तरह के फ्लाइट चल सकते कारण ये विभागीय कार्यालय ऐसा ही पूरे इंडिया में एक अमरावती सिर्फ जहाँ फ्लाइट सर्विस नहीं है पूरे इंडिया में जहाँ भी विभागीय कार्यालय बैठे वहाँ पर एयरपोर्ट चालू है और अच्छी सर्विस चालू है इसको अमरावती छोड़कर अगर ये ध्यान नहीं देंगे सरकार इस पर हम पूरे रास्ता जाम करके हाईवे जाम करेंगे दिसंबर में इनको फ्लाइट चालू करना पड़ेगा हम छोड़ेंगे नहीं अमरावती जनता रोड पर आके मार्केट बंद करके आंदोलन करेंगे दिक्कत क्या हो रही है दिक्कत ये हो रही है कि फ्लाइट मुंबई का अचानक पाँच मिनट पहले कैंसल जब पाँच बजे का टाइम है चार बजे का तो वो टाइम पहले दो घंटे पहले बताना चाहिए ना लोग ट्रेन में तो जा सकते अब सिंगापुर का ट्रिकट है चार फ्लाइट का बारह चालीस का फ्लाइट था चार लोगों का उनको इसमें जाएंगे तो मिलेगा ना फ्लाइट अब कैसे जाएंगे वो उनका टिकट भी गया उनका मीटिंग था वो भी गया बहुत दिक्कत है अमरावती को मजाक करके रखा हुआ है विमानसेवा वाढविण्याच्या मागणीसाठी अमरावतीतील नागरिकांचा संघर्ष तीव्र होत आहे महानगर यात्री संघाने प्रशासनाला एक महिन्याचा अल्टीमेटम दिला आहे आणि स्पष्टपणे सांगितले आहे की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर होणाऱ्या आंदोलनासाठी प्रशासन जबाबदार असेल आता बघायचे आहे की हे जिल्हाधिकारी या गंभीर इशाऱ्यावर काय पावले उचलतात आणि अमरावतीकरांच्या चांगल्या विमानसेवेची सुविधा कधी मिळते